नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार आठ एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे आणि थंडीची लाट आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडगार वारे वाहत आहेत. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट असल्यामुळे आज गार थंडगार वारे हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा वाहत आहेत. जर आपल्याला माहीत असेल की गेल्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये थंडी जोरदार वाढलेली आहे आणि पुढील चार पाच दिवस ही थंडी अशीच जोरदार राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये खूप प्रमाणात घट होणार आहे आणि थंडीची लाट येण्याची पण दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, जर आपल्याला माहीत असेल तर उत्तर महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये फार प्रमाणात घट झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव या भागांमध्ये तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण खूप वाढलेले आहे. धुक्यांचे प्रमाणसुद्धा या भागामध्ये जोरदार वाढलेले आहे. मित्रांनो, सोबतच जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमानामध्ये फार प्रमाणात घट झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण हे जोरदार वाढलेले आहे. पुढील चार ते पाच दिवस अजून हे प्रमाण थंडीचे असेच जास्त राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी असे हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. जर मित्रांनो आपण पाहत असाल तर अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले जास्त दिसत आहे. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की उत्तर भारतामध्ये थंडगार वारे वाहत आहेत, त्याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट होऊन थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. पुढील चार ते पाच दिवस ही थंडी अशीच राहील आणि हवामान विभागामध्ये जशी माहिती दिली त्याप्रमाणे धुक्यांचे प्रमाणसुद्धा खूप वाढणार आहे आणि थंडगार वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.